Hello everyone, good morning. आज सकाळी सकाळी आम्ही निघालो आहोत मुंबई फिरण्यासाठी, म्हणजेच मुंबादेवी आणि महालक्ष्मी देवीचं दर्शन करण्यासाठी. अंबरनाथवरून CST train पकडली आणि घाटकोपरला ताई आणि तिची दोन मुलंसुद्धा आम्हाला जॉईन झाले. मग आम्ही सर्वजण मिळून पुढचा प्रवास सोबतीने केला. आम्ही CST train पकडली होती, त्यामुळे CSTला उतरलो आणि तिथून पुन्हा मागे आलो कुर्ला ट्रेनने. आम्ही मस्जिद बंदरला उतरलो आणि तिथून वॉकिंग आहे मुंबादेवी. मस्जिद बंदरला उतरून आम्ही चालत चालत निघालो आणि मुंबादेवीला पोहोचलो. मंदिराच्या बाहेर तसंच मंदिराच्या आतमध्ये सुद्धा लिहिलं होतं की मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी जास्त काही शूट केलं नाही, पण ज्या काही क्लिप्स घेतल्या आहेत त्या मी यामध्ये ॲड करते. लकीली आम्हाला जास्त गर्दी मिळाली नाही आणि दर्शनसुद्धा खूप मस्त झालं. भाविकालासुद्धा डोकं टेकवून घेतलं आम्ही देवीकडे आणि देवीकडे प्रार्थना केली. मुंबादेवीचं दर्शन झाल्यावर मग आम्ही निघालो टॅक्सीने महालक्ष्मी देवीला जाण्यासाठी. मला वाटतं एक 15 मिनिटाचा प्रवास करून आम्ही पोहोचलो महालक्ष्मी मंदिरात. महालक्ष्मी मंदिरात सुद्धा आम्हाला अशी अजिबात काही गर्दी मिळाली नाही, एकदम सहज दर्शन झालं. सकाळी सकाळी मस्त असं देवीचं दर्शन घेऊन खूपच प्रसन्न वाटलं. देव्हाऱ्याच्या मागे तुम्ही इथे कॉईन्स लावू शकता. जसं तुम्ही कॉईन लावून आपली इच्छा म्हणायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होते असं मानलं जातं. आम्ही तिघांनी सुद्धा ते ट्राय केलं आणि तिघांचं सुद्धा कॉईन चिटकलं गेलं. देव करून आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. मुंबादेवी आणि महालक्ष्मी देवीचं दर्शन झाल्यावर आम्ही ठरवलं की आपण आता राणीच्या बागेत जाऊयात. सोबत लहान मुलं होती आणि भाविकासुद्धा पहिल्यांदा जाणार होती. म्हटलं ती पण प्राण्यांना बघून एन्जॉय करेल. तर तोसुद्धा व्लॉग मी शूट केला आहे, नेक्स्ट पार्टमध्ये बघायला मिळेल. Thank you, bye bye.
Come, come. ये ये. हे किती आहेत? वाव. मस्त आहे ना?